भिडे व त्याला आणणाऱ्याची गुप्तचर खात्याने सखोल चौकशी करावी. साने दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे या वादग्रस्त व्यक्तीला ज्यांनी पैठणमध्ये आणले, त्याची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी पैठण येथे सर्व समाजाच्या वतीने करण्यात आली. पूर्णविराम. निवेदनात म्हटले की, मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे हा व्यक्ती 23 डिसेंबर 2023 रोजी चोरट्या मार्गाने येऊन पैठण येथे 2 दिवस मुक्काम केला व गुप्त बैठका घेतल्या. त्याने आपल्या मनुवादी विचाराने काय षडयंत्र केले व भीमा कोरेगाव येथे अभिवादन असल्याने बैठकीचा उद्देश काय ते स्पष्ट झाले नाही. पूर्णविराम. त्यामुळे सदर व्यक्तीच्या गोपनीय बैठकीमुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊन काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे हा स्वतः जबाबदार राहील व त्याला पैठण तालुक्यात आणणारा व्यक्ती जबाबदार राहील. म्हणून संबंधित दोन्ही व्यक्तीची गुप्तचर यंत्रणाकडून सखोल चौकशी करण्यात यावी, अशी निवेदन पोलीस निरीक्षक पैठण यांना देऊन सर्व समाजाच्या वतीने विनंती करण्यात आली व या घटनेच्या निषेधार्थ सर्व समाज बांधवांनी मनुवादी लिहिलेल्या प्रती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आग लावून होळी केली व निषेध व्यक्त केला.